नमस्कार मित्रांनो, बघा आपलं अर्धबंदिस्त शेळीपालन आणि आता आपण शेतातून फिरून आणलेल्या आहे शेळ्या. तर मित्रांनो बघा, आणि प्रथमतः सर्व मंडळींना नमस्कार. सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये अभिनंदन, स्वागत आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. आणि बघा आता आपल्या शेळीपालन आणि शेतामध्ये शेळ्या आपण चरायला सोडलेल्या आहेत. चारून आता घरी आणल्यात शेतामधून. चला आतमध्ये. आणि बघा आता बारकाले पिल्ले सोडायचे आहेत प्यायला. तर खूप तारांबळ असते संध्याकाळच्या पारी आले का पिल्लं शेळ्या, त्यांना खूप घाई झालेली असते आता प्यायची. बघू शकता तुम्ही कसा वाटतोय गोट फार्म आपला, नक्की कमेंट करायची मित्रांनो. चला पुढे, चला पुढे, चला पुढे, चला पुढे. तर कशा अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. बघा इथे या दावणीमध्ये पाणी सोडलेलं असतंय आणि सर्व शेळ्या पाणी पित आहे. तर पाणी पुरलेलं नाही आहे. मोटर चालू करतो मी. बघा इकडे हाळा आहे, याच्यात पण पाणी पितात. बघू शकता हा आपला बिट्टलचा मेल कसला खतरनाक डॉन आहे आणि याला आपण चिमटा दिलेला आहे मित्रांनो. तर चला पहिलं पाणी सोडतो, मग तुमच्यासोबत गप्पा मारतो, थोडीफार माहिती पण देतो. ही बघा आपली दावण दोन कामं करते, पाणी पाजायचं पण काम करते आणि याच्यामध्ये आपण खुराक पण घालतो, चारा पण टाकतो मित्रांनो. तर आता याच्यामध्ये पाणी सोडतो जरा पाणी प्यायला. बाहेर नका येऊ, बाहेर नका येऊ. बघा आता मोटर चालू केलेली आहे आणि हे बघा माझ्या मागं मागच फिरतायत. त्यांना आता खुराक चारायचा म्हणून खुराकासाठी फिरतायत माझ्या मागं. हे आपले बिट्टलचे मेल आणि हे आपण सर्व घरीच गावरान शेळीपासून तयार केलेले आहेत. बघा हां, मार जंप, मार जंप, रा दोन पाया उभा. तर बघा कसली जंप मारतो उभा तो, दोन पायावरती उभा राहतो खाण्यासाठी.
तर चला बघा, याच्यामध्ये पाणी सोडलेलं आहे त्यांना पिण्यासाठी. पाणी पितात बरं का सर्वजण याच्यात. बोरचं पाणी चालू केलेलं आहे. आतमध्ये पण इकडचे मेल आहेत आपले, त्यांना पण पाणी प्यायला सोडतो. चला या बाहेर. तर असं काम असतं बा, संध्याकाळच्या पारी आलं का आत्ता शेतामधून आलोय. बघा असं नियोजन आहे आपलं. तर आता बारकाले पिल्ले सोडतो प्यायला, त्यांची आता खूप गोंधळ असते बघा. बघा कसले सर्व दरवाजाच्या तोंडाला येऊन थांबलेत. असं वाटतंय त्यांना कधीही दूध प्यायला जाईन असं झालंय. घाई झाली खूप सर्वांना. आता यांना प्रत्येकाच्या आईच्या आईच्या पुढं सोडावं लागतं प्यायला, नाहीतर काही पळा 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 वा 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 वा. बघा ते बघा आता ते एका शेळीला तीन प्यायला लागलेत. तुला तुझी आई कुठे कळतंय का बाबा? हे असं अवघड गणित आहे, लई अवघड आहे. बघा आता इथं एकटंच पिलं हे, हे दुसरं हु हु करीत तिकडंच बसलं. चल इकडं चल इकडं चल इकडं चल इकडं चल इकडं. बघा किती तारांबळ झाली, बघा किती तारांबळ झाली. हिला आहे ना एकच झालं होतं बघा, एकीला तीन झालते म्हणून तिचं हिला सोडलंय बरं का प्यायला. ती पिऊन देत नाही, एकाला पाजते पण एकाला पाजावं लागतं धरून. मेल बघा तिकडं मोकळं सोडले जरा घडीवर फिरायला, ते शेळ्यांना उभे राहून देत नाही. चुप खडी रे. अरे बाबा अरे बाबा अरे बाबा अरे बाबा, अशी तारांबळ चालू असते बघा. तिकडे जा तिकडे जा, तुझी माकडे जा, तुझ्या आईकडे जा, तुझ्या आईकडे जा, चल तिकडे चल.
हे बा बोकड असे शेळ्यांमध्ये सोडले का असे वेड्यावानी करतात बघा, शेळ्यांना उभे राहू देत नाही. त्याच्यामुळे मी शेळ्यांमध्ये सोडत नसतो कधी. त्यांना सेपरेट एक कप्पा आहे माझा आणि त्याच्यामध्येच असतात माझे. हे असे मोकळे सोडले का मग असे वेड्यावानी करतात ते. तर ठीक आहे, बघा अशा पद्धतीने आपलं सगळा गोंधळ उडाला आहे त्यांचा, हाळ भरला दावणीचा. बघा यांनी नुसता धिंगाणा लावला शेळीच्या पाठीमागं. रट्टा देऊ काय मग? कुठं मोर पळतीस. धिंगाणा झाला धिंगाणा. हे जात बे मल तर लय शाना समजतो काय. असं आहे बाबांनो राडा, लय अवघड गणित आहे बाबांनो शेळीपालनाचं. मित्रांनो, आपले जे मेल आहेत ते शेळ्यांमध्ये कधीच मोकळे सोडू नका. ज्या वेळेस तुम्हाला शेळ्या लागवड करायची आहे त्याच वेळेस त्यांना सोडा. म्हणजे काय होतंय, ते शेळ्यांना खूप त्रास देतात, त्याच्यामुळं काळजी घ्या. आणि शेळ्या एकाच वेळेस सर्व भरल्या म्हणजे एकाच वेळेस खाली होतात. तर नियोजनबद्ध जर काम जर केलं तर शंभर टक्के सक्सेसफुल. आणि काय होतं, सारखं सारखंच जर आपण मेल शेळ्यांमध्ये जर सोडला तर सारख्या शेळ्या हिटवर येतात, लागतात, मग सारखेच पिल्ले होतात. एक एक दोन दोन तीन तीन चार चार पिल्ले असे सारखेच राहतात. तर काय करायचं, एक खट्टी सगळ्या शेळ्या फीटवरती हे करून घ्यायच्या, भरून घ्यायच्या. मग असे खट्टी सगळे दहा पंधरा वीस पंचवीस पिल्ले होतात आणि मग वीस पंचवीस पिल्ले एकदम झाले म्हणजे त्यांचं संगोपन करायला पण खूप छान जातं मित्रांनो. तर ठीक आहे, असो व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनापासून तुमचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.